नमस्कार, माझ्या Happy House मध्ये आपल्या सर्वांचे फ्रेंड्स स्वागत आहे. आज मी आलेली आहे होळी मार्केटमध्ये आणि आता तुम्हाला माहीत आहे पावसाळा लवकरच हजेरी लावलेली आहे आणि आता आपण कांदे भरण्याच्या मागे लागलेलो आहोत, लसूण भरण्याच्या मागे लागलेलो आहोत. तर मी आज पावसाळ्यासाठी साठवणीचे कांदे घेणार आहे आणि आता आपण बघूया इथे दोन प्रकारचे कांदे आहेत, पुणेरी कांदा, नाशिकचा कांदा असतो. आता त्यांच्याशी मी थोडंसं जाणून घेणार आहे कुठला कांदा पावसाळ्यासाठी भरण्यासाठी योग्य असेल आणि बघूया आता कांद्याचे रेट्स काय आहेत, कसं काय. भरपूर लोक येत आहेत. लकीली मी दुपारच्या वेळेस आलेली आहे म्हणून गर्दी कमी आहे, मला थोडंसं कांदा बघायला मिळणार आहे. आणि फ्रेंड्स, मी ज्या दुकानात आलेली आहे शेतकरी ॲग्रो वसई, हे दुकान नवीनच टाकलेलं आहे. आपल्या जो दिघ्याकडे रोड जातो होळीहून, त्या दुकानात मी आलेली आहे. शेतकऱ्याचं एक प्राधान्य देण्यासारखं आहे. इथे सगळं ऑर्गॅनिक मिळते आहे. भाऊंना मी विचारल्यानंतर ऑर्गॅनिक हनी आहे, ऑर्गॅनिक तूप आहे, घरगुती जे बनवलं जातं, हळदीची पावडर, टर्मरिक पावडर इथे अवेलेबल आहे. लसूण, बटाटा आणि कांदा याचं होलसेलर आहेत ते. सो आता आपण फर्स्ट आपली प्रायोरिटी आहे कांदा, तर मी कांद्याकडे जाते आणि कांद्याचं आपण थोडंसं इन्फॉर्मेशन घेणार आहोत. दादा, कांदा कसा किलो आहे? 25 रुपये. आणि भरण्यासाठी जर घेतला तर
20, 21, 22 रुपये.
20, 21, 22, थोडेसे कमी जास्त प्रमाणात म्हणजे भाव उतरण्याची शक्यता आहे. सध्या आता 20, 21, 22 आहे. जर तुम्ही निवडून घेतला तर इथून 25 रुपयाप्रमाणे कांदा मिळणार. ओके. आणि बटाटी
बटाटे आहे 30-35 रुपये.
30, 35, क्वालिटी वाईज त्यांनी ठेवलेले आहेत बटाटे. आता मी ते थोडंसं कांदे बघते आणि त्याप्रमाणे आपण इथून कांदे घेऊन जाणार आहोत. फ्रेंड्स, तुम्ही जरूर व्हिजिट द्या इथे, तुम्हालाही चांगल्या रास्त भावामध्ये जे काही अवेलेबल आहे ते मिळणार आहे. लसूणही इथे चांगल्या प्रतीचा आहे, पाहताय तुम्ही, खूप छान असा मोठा मोठा लसूण आहे. पावसाळ्याला भरू शकतो ना आपण लसूण.
हो पाहिजे.
ज्यांना लसूण साफ करायचा कंटाळा येतो, ज्यांच्याकडे वेळ अपुरा आहे, त्यांनी हा मोठा लसूण घेतला चालेल. मी तर मोठाच लसूण घेते, पण त्यांच्या सांगण्यानुसार असं आहे की हा गावठी लसूण आहे. हा लसूण न साफ करता तुम्ही याची पेस्ट करू शकतात किंवा खलबत्त्यामध्ये ठेचू शकतात. थोडासा वरवरून तुम्ही बघा, म्हणजे जर काळा पडलेला वगैरे तो तुम्ही साफ करा, पण अगदीच आपण जो कचरा काढतो तसं न काढता, म्हणजे हा ओरिजिनल लसूण, जो गावठी लसूण म्हणतात त्याला. बघूया आता आपण कांद्यासाठीच थोडंसं.
किलोभर बटाटी पण घेते. चला, कांदे आपल्या गाडीत पडलेत. आता आपण घरी जाऊन पुढची प्रोसेसिंग बघणार आहोत, कांदे कशा प्रकारे आपण सेग्रिगेट करणार आहोत ते. तर आता काल तुम्ही पाहिलं मी बाजारातून कांदे घेतले. मी जवळजवळ 50 ते 55 किलोची गोण घेतलेली होती. तिथे काही आपल्याला कांदे निवडून देत नाहीत, जर गोण घ्यायची असेल आपण डायरेक्टली घ्यायची. आता मी ह्याच्यातली अर्धी गोण इथे टाकलेली आहे, पसरवून ठेवलेली आहे आणि ह्याच्यातले कांदे आपण सगळे वेगळे करणार आहोत, सेग्रिगेट करणार आहोत. जे कांदे चांगले आहेत ते थोडेसे बाजूला काढणार आहोत, थोडेसे मार लागलेले आहेत, पोंगाडी कांदे आहेत, दुतोंडी असतात, काही कांदे थोडीशी काजळी लागलेले असतात, खराब झालेले असतात, सालटी ओली झालेली असते आणि ती आपण तशी वेगवेगळी बाजूला करून मग तशी ती वापरायला लवकर घेणार आहोत. तर ती कांदे आता मी ते कसे काढायचे, चांगले कांदे, वाईट कांदे, कुठले खराब झालेले आहेत ते बाजूला काढणार आहे आणि ते कसे भरायचे ते मी तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी प्रथमतः फ्रेंड्स तुम्हाला मी सांगते, तुमच्याकडे जाळीदार टोपली असेल तर ती टोपली घ्या, हवेशीर जागेत तुम्हाला ठेवायची, कोरड्या हवामानामध्ये, दमट हवामानामध्ये ठेवायची नाही आहेत, नाहीतर ओलसरपणा होऊन ह्याला रोपं येतात. किंवा जर जागा ऐसपैस असेल तर तुम्ही लोखंडी जाळीची मोठी टोपली किंवा करंडीसारखी अशी टेम्पररी शिवून जाळी उभी बास्केट करून त्याच्यामध्ये तुम्ही कांदे ठेवू शकता हवेशीर जागेत, जेणेकरून त्याला हवा लागेल, कांदे लवकर सडणार नाही आहेत. आता मी आपले फ्रूटवाले असतात मार्केटमध्ये, त्यांच्याकडून मी ह्या टोपल्या आणलेल्या आहेत. काही जण फ्रीमध्येही देतात, काही जण त्याच्या एका टोपलीमागे 20 रुपये घेतात. तर मला डोक्यात थोडीशी संकल्पना सुचली, म्हटलं ह्या टोपल्यात जर भरले तर एकावर एक टोपल्या आपण हवेशीर ठिकाणी ठेवू शकणार आहोत. तर मी ह्या टोपल्यामध्ये वेगवेगळा कांदा ठेवणार आहे. जो मला खराब वाटतो, लवकर वापरण्यासारखा आहे, तो कांदा मी एका साईडला किचनमध्ये ठेवून देणार आहे आणि बाकीचं मी माझ्या स्टोरूमला जिथे हवामान चांगलं आहे तिथे मी ठेवणार आहे. तर तुम्हाला आता मी दाखवते हे कांदे कसे वेगळे करायचे. त्यासाठी मी माझ्या परातीमध्ये सेपरेटली थोडेसे कांदे वेगळे काढून घेतलेले आहेत, जेणेकरून ह्या पसाऱ्यात तुम्हाला नीट बघता येणार नाही. फ्रेंड्स, तर कांदे, हा कांदा थोडक्यात चांगला आहे पण हा पोंगाडी आहे, हा जास्त काय टिकणारा नाही. हा तुम्ही आता आपण 50 किलो कांदे घेतले, ते आपले कांदे जवळजवळ 5 ते 6 महिने जातात, म्हणजे आपल्याला ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत हा कांदा मला पुरणार आहे आणि मला पुरवायचा आहे. चांगला राहिला तर तो मला पुरणार आहे. तर तो कांदा आता मी वेगळा काढते. हा पोंगाडी आहे, हा जास्त काही टिकणार नाही. पोंगाडी म्हणजे बघा, ही अशी शेंडी असते, ह्याच्यामध्ये फुगीर भाग असतो आणि तो लवकर आजूबाजूच्या कांद्याला सडवून टाकतो, खराब करतो. आणि ही अशी ही जी मुळं असतात ही मुळं पण आपल्याला ठेवायची नाही आहेत, ही मुळं अशी काढून टाकायची आणि जेवढ्यात जेवढं आपल्याला ह्याचा सालपट काढता येईल ना तेवढं हे साल सोलायचं आहे. आता हा पोंगाडी मी एका साईडला करणार आहे, म्हणजे मी हा मिडलपर्यंत वापरणार आहे. आता दुसरा बघा, हा इथे दोन तोंडाचा कांदा आहे. तुम्ही पाहताय मी साफ करायला घेतलाय, पण हा कांदा थोडासा खराब झाल्यासारखा दिसतोय, म्हणजे हा तर ठेवण्यालायकीचाच नाही आहे. हा मला एक 15-20 दिवसामध्ये वापरायचा आहे. तुम्ही पाहताय. आणि असा दोन तोंडी जरी असला कांदा तरी पण तो वापरायचा नाही आहे. खराब नसला, फक्त दोन तोंडी असला तरी पण तो वेगळा ठेवायचा आहे तुम्हाला. मी तो आता वेगळा ठेवला आहे. बाकी चांगल्यात चांगला कांदा बघा, हा असा चांगला कांदा आहे, पण ह्याचं जेवढी साल निघेल, इझिली जेवढी साल निघेल तेवढी साल काढायची आहे. जबरदस्तीने कुठलंही सालपट काढायचं नाही. हे बघा, हा पण एक कांदा खूप चांगला आहे. थोडासा कांदा दाबून बघा, ह्याची जी शेंडीकडची बाजू आहे ही पण तुम्ही चेक करा. आता जो चांगला म्हटला, पण मी शेंडी दाबल्यानंतर बघा हा थोडासा इथे नरम नाही आहे पण पोकळ झालेला आहे, म्हणजे हा पण चान्सेस आहेत लवकर खराब होण्याचा. हा सुद्धा मी वेगळा काढलेला आहे. हा कांदाही चांगला आहे. कांदा चांगलाच आहे माझ्याकडे जो मला मिळालेला तो, पण तरी आपल्याला तिकडे काही शोधता येत नाही. फ्रेंड्स, ही मुळं मी काढते. मुळं अशासाठी काढते की जर तुम्ही कांदे पसरवून ठेवणार असाल, गोणपाटवर ठेवतात, काही जण पेपर टाकून त्याच्यावर टाकतात, आणि ह्या मुळाला जरा जरी थंडावा लागला तरी ह्याला मुळं जी आहेत ती ओली होऊन ही कांदे रुजायला चालू होतात. तर आता हे जे चांगले कांदे आहेत ते मी साईडला काढते आणि ज्या ज्या कांद्याला हे बघा आता ह्याला काजळी फुटलेली आहेत, आणून 2च दिवस झालेले आहेत, पण आता ह्याच्यातले किती कांदे बरे निघतील आणि किती माहिती नाही. पण जर तुम्हाला कांदे खूप चांगले टिकवायचे असतील 4-5 महिन्यासाठी तरी, तर तुम्हाला हे सगळं मेहनत घ्यावी लागेल. आता हा कांदा पुन्हा मी वेगळा ठेवणार आहे. हा कांदा चांगला आहे, सगळे लहान मोठे आहेत, तुम्हाला जसे लागतात त्याप्रमाणे वापरण्याच्या हिशोबाने. आता पुन्हा याला बघितलं, ही काजळी फुटलेली आहे, तर हे सगळे थोडीशी याला मेहनत करावी लागेल, कारण तरच आपले हे कांदे टिकणार आहेत. ह्याच्यातला जवळजवळ 2-3 किलो कांदा नेहमीच थोडासा खराब होतो आपला, पण त्याही पलीकडे जाऊन जर चांगला टिकवायचाच असेल तर आपण ही मेहनत घेतली पाहिजे. फ्रेंड्स, आता मी अशाच प्रकारे हे जवळजवळ मला 2-3 तास जातील हे 50 किलो कांदे साफ करायला, पण तेवढी मी मेहनत घेणार आहे याच्यासाठी.
आणि हे असे टोपले वेगवेगळे करून त्याच्यावर थोडीशी काहीतरी निशाणी लावून त्याप्रमाणे मी वापरणार आहे. ह्याच्या व्यतिरिक्त हे कांदे जर बाहेर ऊन पडलं, वातावरण कोरडं असलं, ज्या दिवशी पाऊस नसेल, तुम्हाला वेळ असला तर हे अधनमधनं कांदे थोडेसे उन्हावर काढत जा, पुन्हा थोडेसे पलटी मारत जा. बघा त्याच्यातले पुन्हा कुठल्या कांद्याला काजळी लागलेली आहे का, कुठले कांदे खराब व्हायच्या मार्गावर आहेत का, आणि आठवडा ते 15 दिवसाला ही प्रक्रिया करत जा, जेणेकरून तुमचे कांदे चांगल्या प्रकारे टिकू शकतील. अजून एक मंडळी, तुम्हाला मी लसूणही काल शुक्रवारचा बाजार होता, मी लसूणही 3-4 किलो भरण्यासाठी आणलेला आहे. भले त्याच्यातला पाव किलो लसूण असा तसा फुसका निघून जातो, पण उन्हाळ्यानंतर लसूण खूप महाग होतो. आता मधल्या वेळात आपण 400 रुपये किलोने लसूण घेतलेला आहे आणि म्हणजे आत्ता मी आणला आहे तो 120 रुपयाने आणलेला आहे. एक ऑगस्ट सप्टेंबरमध्ये तो 200-300पर्यंत सुद्धा जातो. तर त्यासाठी मी आता 3 ते 4 किलो लसूणही आणलेला आहे. आता तो लसूणही कसा भरायचा तो मी तुम्हाला दाखवणार आहे फ्रेंड्स. त्याआधी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर फ्रेंड्स सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये हा व्हिडिओ शेअर करा, ज्यांना कोणी माहिती नसेल कांदे भरण्याची प्रक्रिया किंवा लसूण भरण्याची प्रक्रिया, ह्याचे जे काही टिप्स आहेत तर त्यांच्यापर्यंत ही माहिती जाऊ शकेल. आता आपण जाऊया लसूण साफ करून तो कसा भरायचा तो बघूया. तर आता आपण लसूण कसा साठवून ठेवायचा ते पण पाहणार आहोत. आता ह्याच्यामध्ये मला पाकळी पण थोडीशी मोठी मिळाली, मी पाकळीसुद्धा मिक्स करून आणलेली आहे. ही पाकळी आता मी थोडीशी वेगळी ठेवणार आहे, म्हणजे जी पटापट वापरून मी संपवणार आहे. आणि जो चांगला असा मोठा भरवदार हा लसूण मी जो आणलेला आहे तो मी स्वच्छ करून ठेवणार आहे. तर ते ठेवण्यासाठी तुम्हाला मार्केटमध्ये जाळीचं पिशवी मिळते, हल्ली मार्केटमध्ये इझिली ती अवेलेबल आहे. तर ती पिशवी तुम्हाला मिळेल, तुम्ही त्याच्यामध्ये तीही कोरड्या हवामानामध्ये वरती असं कुठेही लटकून ठेवू शकता. किंवा आता मी कांदा आणलेला आहे आणि ती कांद्याची गोण माझी लकीली रिकामी झालेली आहे, ती पण जाळीदारच आहे. आणि मी असंच आता हा जो लसूण चांगला आहे, मोठा कांदा मला सॉरी मोठा लसूण जो मला साठवून ठेवायचा आहे, प्रिझर्व करून ठेवायचा आहे, तो मी हा गोणीमध्ये घालून असंच हवेशीर जागेमध्ये लटकवून ठेवणार आहे. आता आपण पाहणार आहोत ह्याच्यातला कुठला लसूण काढायचा आहे, कुठला लवकर संपवायचा आणि कुठला लॉंग म्हणजे ह्याच्या जास्त वेळासाठी आपल्याला सांभाळून ठेवायचा आहे. पाहताय तुम्ही, हा लसूण चांगला आहे. आता ह्याच्यामध्ये एखाद दुसरी पाकळी खराबही असू शकते. बघा, साल सगळी काढून घ्यायची, प्रत्येक लसणाची साल व्यवस्थित लसूण असा क्लिअर दिसेपर्यंत साल काढून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्येही हा जो एक पोकळ लसूण आहे, हा एक लसूण सगळ्या लसणाची पाकळी किंवा सगळा पूर्ण मोठा लसूण जो आहे खराब करू शकते. आता मी ही वेगळी ठेवते.
हा एक चांगला झाला, याच्यावरचा पण मी कचरा काढलेला आहे. आता तुम्हाला कांद्याचं मी दाखवलं, त्याचेही रूट्स मी काढलेले आहेत. भले त्याची मुळं सुकलेली होती पण ती मी काढलेली आहेत. का तर त्यालाही थोडासा दमटपणा लागला, थोडं जरी पाणी लागला तर ती मुळं रुजू शकतात. हा लसूण रुजण्याचे चान्सेस असतात, म्हणून ह्याचे मी मुळं काढून घेतलेले आहेत. संपूर्णपणे छाटून घ्यायचे. तुम्हाला जर जास्त वाटत असेल तुम्ही ते सुरीने पूर्ण छाटू शकता. अगदी असं सपाट करून टाकायचं आहे. हे बघा, ही साल जेवढी निघेल तोवर काढायची आहे. ह्याच्यातलं एक जरी लसूण तुम्हाला वाटत असेल, एक जरी पाकळी खराब असेल, पोकळ असेल, काळी झालेली असेल तर ती काढून घ्यायची आहे. ही अशी मुळे आपण काढणार आहोत. हा आहे लसूण घेताना सुका लसूण घ्या, कारण काही वेळेला बाजारात लसूण ओलाही असतो आणि मग तो लवकर खराब होतो, त्याला लवकर काजळी लागते. आता ह्याच्यामध्ये जवळपास 1.25 किलोच मी घेतलेला, एकाच पिशवीमधला ओतून घेतलेला आहे. आता ह्याच्यासाठी मला लसूणही साफ करण्यासाठी 1-1.5 तासभर हा पण जाणार आहे, पण आज सुट्टी आहे त्याच्यामुळे आज फक्त लसूण आणि कांदे भरणीचं काम पूर्ण करणार आहे. हे बघा, काही वेळेला जर मनात शंका असली तर काही वेळेला अशा पाकळ्या सोडून बघा आणि चांगल्या चांगल्या पाकळ्या ह्या निवडून ठेवायच्या आहेत, कारण एखादी मधली पाकळी पूर्ण कांदा खराब करून टाकते. थोडा जरी काळसर जरी हा लसूण पडलेला असेल किंवा बघा हा मार लागलेला असेल तरी तो खराब करून टाकेल. अशा प्रकारे आपण हे लसूणही साफ करण्याची प्रक्रिया पाहिलीत. फ्रेंड्स, हा व्हिडिओ दाखवण्यामागचा उद्देश एकच आहे. आता आम्हाला आमच्या सासवांकडून, आमच्या मम्मींकडून ह्या सगळ्या टिप्स मिळालेल्या होत्या. आम्हाला त्यावेळेस त्यांनी शिकवलं. पण नवीन जनरेशन, ज्या नवीन सुना, ज्यांना कोणाचा सपोर्ट नसेल मे बी, किंवा त्यांना माहिती नसेल, नवशिक्या असतील, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ माझा खास राहणार आहे. तर त्यांना हे माहिती पडेल की कशा प्रकारे लसूण साठवून ठेवू शकतात किंवा कांदे साठवून ठेवू शकतात. तुमच्याकडे जर कांदे हे सगळे प्रिझर्व करण्यासाठी जागा अपुरी असेल तर मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे ह्या टोपल्या तुम्ही आणू शकता. जिथे तुमचा पोटमाळा असतो त्या पोटमाळ्यावर तुम्ही एकमेकावरती ह्या टोपल्या अगदी उभ्या पद्धतीने ठेवू शकता, जेणेकरून त्यांना व्यवस्थित हवा लागेल, हवेशीर ठिकाणी त्या राहतील. दमसर हवेमध्ये किंवा दमट हवामान जिथे आहे तिथे हा लसूण आणि हा कांदा तुम्ही ठेवू नका, नाहीतर लवकर खराब होण्याची शक्यता असते.
तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा एकदा सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ, व्लॉग्स जे काय असेल ते तुम्हाला बघायला मिळेल. तुम्हाला ह्याच्या व्यतिरिक्त कुठल्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील ते मला कमेंटद्वारे कळवा, जेणेकरून मी ते तसे व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन. तुम्हाला कुठल्या प्रकारची रेसिपी हवी असेल किंवा काही जे काही मी माझ्या परीने प्रयत्न करीत राहणार. तर आता हा सगळा कांदा साफ केलेला आहे. मी अर्धी टोपली कांदा वेगळा काढलेला आहे, ज्याच्यामध्ये मला तो संपवायचा आहे लवकरात लवकर. बाकी जो चांगला कांदा आहे तो मी इथे भरलेला आहे. आता अशीच 15-15 दिवसाला मी टोपली पलटीत राहणार आहे. आता लसूणही असेच सगळं साफ करून झालेलं आहे. बराचसा खराब लसूण मी काढलेला आहे, जवळजवळ पाव किलो माझा लसूण असाच गेलेला आहे त्याच्यामधला काढण्यामध्ये. आणि अशा ह्या दोन टोपल्या मी लसूण भरलेला आहे. तुम्हाला दाखवल्याप्रमाणे ते जाळीच्या पिशवीमध्ये आता मी हा लसूण भरून आणि तो लटकवणार आहे.